सर्वप्रथम आपण या महापर्वाला कुंभमेळा का म्हणतात याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. कुंभ म्हणजे कलश. आता हा कोणता कलश आहे ज्या कलशासाठी एवढा मोठा कुंभमेळा भरला जातो? चला मी तुम्हाला सविस्तरपणे महाकुंभ मेळ्याबद्दल माहिती सांगतो. जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाकुंभ मेळ्याबद्दल सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. धार्मिक व पौराणिकदृष्ट्या कुंभमेळ्याचं महत्त्व काय आहे व कुंभमेळा का भरला जातो याबद्दल आज आपण सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये कुंभमेळा असा पर्व आहे ज्यामध्ये लाखो नाही तर करोडो भाविक भक्त या क्षणाची आतुरतेने वाट बघत असतात. हिंदू संस्कृतीमधील सर्वात मोठा महापर्व म्हणून या महाकुंभला ओळखलं जातं. असं म्हणतात की या महाकुंभ मेळ्याचं दृश्य अंतरिक्षामधून सुद्धा दिसतं, अशा पद्धतीचं जे काय आहे ते सांगितलं जातं. अशाच बहुमूल्य कुंभमेळ्याबद्दल आज आपण सविस्तरपणे माहिती घेऊया. तर तुम्ही सर्वांनी थंबनेलमध्ये बघितलंच असेल, आपला थंबनेल आहे महाकुंभ स्पेशल. महाकुंभ म्हणजे नेमकं काय, पौराणिक व धार्मिकदृष्ट्या काय आहे कुंभमेळ्याचं महत्त्व, सविस्तरपणे आज आपण माहिती जाणून घेऊया. आपल्या हिंदू महाशास्त्रानुसार व पौराणिक कथेनुसार महाकुंभ मेळ्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे, ते आता आपण जाणून घेणार आहोत. पौराणिक कथेनुसार महाकुंभचं महत्त्व कसं सांगितलेलं आहे ते आता मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतो, चला ऐकून घेऊया. ज्या वेळेस ऋषी दुर्वासा देवांना भेटायला देवलोकी गेले त्यावेळेस सर्वप्रथम इंद्रदेव आपल्या प्रचंड मोठ्या ऐरावत हत्तीवर बसून प्रचंड घमंडामध्ये त्यांच्यासमोर आले. इंद्रदेवांना पाहून ऋषी दुर्वासा प्रचंड खुश झाले, पण इंद्रदेव स्वतःच्याच अहंकारामध्ये मग्न होते. त्या क्षणी ऋषी दुर्वासा यांनी आपल्या गळ्यातील फुलांची माळ काढून देव इंद्रांच्या गळ्यामध्ये घातली. पण त्यावेळेस देव इंद्र आपल्या स्वतःच्या घमंडामध्ये किंवा अहंकारामध्ये होते. त्याच अहंकारामध्ये देवेंद्रांनी आपल्या गळ्यातील ऋषी दुर्वासांनी घातलेली फुलाची माळ काढली आणि आपले इंद्रदेव आपले वाहन ऐरावत हत्तीच्या सोंडेवर ठेवली. थोड्याच वेळामध्ये ऐरावत हत्तीने ती माळ खाली फेकून दिली व त्या फुलाच्या माळेला तो ऐरावत हत्ती पायाने तुडवू लागला. हे सर्व दृश्य ऋषी दुर्वासा अगदी शांतपणे पाहत होते. हे सर्व कृत्य पाहून ऋषी दुर्वासांना प्रचंड मोठा अपमान वाटला. ते खूप उदास झाले आणि रागाच्या भरामध्ये ऋषी दुर्वासांनी देव इंद्रांना श्राप दिला.
की तुझी सर्व संपत्ती व ऐश्वर्य शक्ती संपुष्टात येईल. अशा पद्धतीची श्रापवाणी ऐकून इंद्रदेव प्रचंड घाबरले व आपल्या ऐरावत हत्तीवरून उतरून ऋषी दुर्वासा यांची मनोभावे माफी मागितली व क्षमा याचना केली. सर्वांना माहीत होते ऋषी दुर्वासांची श्रापवाणी निष्फळ तर होऊ शकत नाही. त्यामुळे देवेंद्रासह सर्व देवी देवतांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि त्या क्षणापासून देवेंद्रासह सर्व देवी देवतांवर ऋषी दुर्वासांचा श्रापाचा असर सुरू झाला. देवेंद्रासह सर्व देवी देवतांची शक्ती हळूहळू कमी होऊ लागली आणि याच गोष्टीचा फायदा उचलून राक्षसांनी देवांवर व देवलोकावर आक्रमण केले. सर्व राक्षसांनी मिळून स्वर्ग तसेच देवलोकावर आपला स्वतःचा कब्जा मिळवला. त्यावेळी सगळ्या देवी देवतांची शक्ती कमी होत आहे हे पाहून सर्वत्र चिंतेचा विषय वाढला. सर्व देवी देवतांच्या मनामध्ये प्रश्न येऊ लागला, आपल्याकडे आहे तेवढे देखील साम्राज्य राक्षसांच्या ताब्यात गेले तर राक्षस हाहाकार माजवतील. अशा पद्धतीची भीती सर्व देवी देवतांमध्ये व इंद्रदेवांमध्ये निर्माण झाली. त्यावेळी देवेंद्रासह सर्व देवी देवता ब्रह्मदेवांकडे गेले. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला व यातून सुटका करण्यासाठी काहीतरी उपाय सांगा अशा पद्धतीची विनंती ब्रह्मदेवांना सर्व देवी देवतांनी व इंद्रदेवांनी केली. पण याचा उपाय ब्रह्मदेवांकडेही नव्हता. हे समजल्यावर देवेंद्र व सर्व देवी देवता खूप नाराज झाले. शेवटी देवेंद्र व सर्व देवी देवता क्षीरसागरामध्ये आराम करत असलेल्या प्रभू श्री विष्णूंना शरण गेले आणि त्यांना ऋषी दुर्वासांनी दिलेल्या श्रापाबद्दल सविस्तर वृत्तांत केला व राक्षसांनी देवलोक व स्वर्गलोकावर केलेल्या आक्रमणाबद्दल बी सविस्तर सांगितले. त्यावेळी श्री विष्णूंनी यावर विचार केला व एक उपाय सांगितला. तुम्ही सर्व देवी देवता राक्षसांना घेऊन समुद्र मंथन करा आणि त्यातून जे पण अमृत निघेल ते सर्व देवी देवता प्राशन करा. तुमची गेलेली शक्ती पूर्ण भरून निघेल व तुम्ही सर्वजण अमर होचाल. अशा पद्धतीचा उपाय प्रभू श्री विष्णूंनी सर्व देवी देवतांना व देवेंद्रांना सांगितला. तेव्हा सर्व देवी देवतांना एक आशेचं किरण दिसलं. देवेंद्रांना देखील खूप समाधान वाटलं. सर्वजण मनोमन खुश झाले व राक्षसांना समुद्र मंथनाबद्दल अमृताचे लालच व मोह दाखवून समुद्र मंथन करण्यासाठी प्रवृत्त करू लागले. अमृताच्या लालसेपोटी राक्षस देखील समुद्र मंथनासाठी तयार झाले. मग श्री विष्णूंनी सांगितल्यानुसार मंदार पर्वताला मध्यबिंदू मानून त्याला वासुकी नागाला मंदार पर्वताला दोरी समान गुंडाळी मारून वासुकी नागाच्या दोन्ही टोकाला एकीकडे सर्व देवी देवता व दुसरीकडे सर्व राक्षस यांनी धरले. त्यावेळी देव व राक्षस यांच्यामध्ये प्रचंड समुद्रमंथन झाले. समुद्रमंथन चालूच होते त्यावेळी त्यातून काही बहुमूल्य रत्न बाहेर यायला सुरुवात झाली. सर्वप्रथम त्यातून हलाहल विष बाहेर निघाले. हे विष इतके विषारी होते की त्यामुळे सर्वत्र हाहाकार माजला. या संकटामधून सर्व सृष्टीला वाचवण्यासाठी देवादिदेव महादेवांनी ते हलाहल विष स्वतः प्राशन केले. त्या विषाच्या प्रभावामुळे महादेवांचा कंठ निळा झाला. तेव्हापासूनच महादेवांचे एक नाव नीलकंठ देखील पडले. त्यावेळी समुद्र मंथनामधून काही बहुमूल्य चौदा रत्न बाहेर निघाली. त्यातलं पहिलं हलाहल विष, नंतर कामधेनू गाय, उच्चैःश्रवा घोडा, ऐरावत हाती, कौस्तुभमणी, कल्पवृक्ष, रंभा अप्सरा, देवी लक्ष्मी, वारुणी मदिरा, चंद्र, पारिजातक वृक्ष, पंचजन्य शंख, भगवान धन्वंतरी आणि शेवटी अमृत कलश. आयुर्वेदाचे जनक मानले जाणारे धन्वंतरी प्रभू आपल्या हातामध्ये अमृताचा बहुमूल्य कलश घेऊन समुद्रमंथनामधून सर्वात शेवटी बाहेर निघाले. त्यावेळी तो अमृताचा कलश मिळवण्यासाठी सर्व देवी देवता व राक्षसांमध्ये घनघोर युद्ध झाले. ते युद्ध तब्बल बारा दिवस चालले. युद्ध चालू असतानाच संधी साधून देवेंद्रांचे पुत्र जयंतने तो अमृताचा कलश घेऊन तेथून निघून गेला. असं सांगितलं जातं, जयंत अमृताचा कलश घेऊन जाताना तो धावत पळत तो कलश घेऊन निघून चालला होता. त्यावेळी त्या अमृत कलशामधून चार थेंब भूखंडावर तथा भूतलावर पडले. त्या ठिकाणाची नावं प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक. या चार ठिकाणच्या नदी किनारी हे चार अमृताचे थेंब पडले. तवापासून या चार ठिकाणांना अमृतासमान अमूल्य पवित्र मानलं जातं. ज्यावेळी हा वृत्तांत प्रभू श्री विष्णूंना समजला त्यावेळी प्रभू श्री विष्णूंनी सांगितले, अमृत कलशातील चार थेंब भूतलावर किंवा भूखंडावर पडले हे देखील विधिलिखितच होतं. जे नियतीने लिहून ठेवलेलं होतं ते तर होणारच होतं. त्यावेळी प्रभू श्री विष्णूंनी सांगितले, जे काही अमृत कलशातील हे चार थेंब भूतलावर पडलेले आहेत, प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या नदीकाठी, तर त्या ठिकाणचे महत्त्व एवढे वाढेल की भविष्यामध्ये याच ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जाईल आणि या कुंभमेळ्यामध्ये जे पण श्रद्धाळू भक्त अगदी मनापासून श्रद्धेने आंघोळ करतील त्यांना अमृता समान पुण्य प्राप्त होईल व त्या सर्वांचे पाप ताप पूर्णतः नष्ट होऊन भक्तांच्या मनाची शुद्धी होईल. जे भक्त शुद्ध अंतकरणाने या कुंभमेळ्यामध्ये स्नान करतात त्यांना तवापासूनच अमृत समान पुण्य मिळालं याचा आनंद भाविक भक्तांमध्ये असतो. त्यामुळे कोटीच्या संख्येने भाविक भक्त कुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी जातात. अशा पद्धतीची कुंभमेळ्याबद्दल पौराणिक कथा सांगितलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. लवकरच आपण कुंभमेळ्याचे प्रकार किती, किती दिवसाला हा कुंभमेळ्याचा योग येतो, कोणता कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरला जातो याबद्दल देखील सविस्तर माहिती देणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. लवकरच मी दुसरा व्हिडिओ कुंभमेळ्याबद्दल घेऊन येईल. जय येडेश्वरी, जय येडामाय.